संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना संत रोहिदास महाराजांनी जो विचार दिलेला आहे संतेचा बंधुत्वाचा आणि त्यांनी ज्यावेळेस ते काम करायचे त्यावेळेस ते त्यांच्याकडं करा कुठल्याही कर्म कान त्यांना सगळ्यांना त्यांनी मूठ माती दिलेली आहे आणि असे एक महान संत आपल्या देशात होऊन गेलेले आहे आणि त्या संताचा विचार आता आपल्याला आत्मसात करण्याची गरज आहे कारण या देशामध्ये स्वतःला प्रचंड प्रोत्साहन मिळत असताना त्या हे yes, तोटाण या देशामध्ये जास्त पोपावत असताना आज आपल्याला संत रविदास महाराजांची आठवण याच्यासाठीच होती की त्यांनी त्या काळामध्ये जो विचार दिलेला आहे हे कुठलंही कर्मकांड नाही कुठलंही काही नाही फक्त एकच आहे तर तो माणूस मानवता आणि हा मानवता धर्म आपल्याला संत रविदास महाराजांनी शिकवलेला आहे तो त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं खा, काम सर्व समाज आणि सर्वजण करतील एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो संत शिरोमणी गुरु रविदास महाराजाची चारशे अठ्ठेचाळीस ही जयंती आहे संपूर्ण भारतामध्ये ही महाराजांची जयंती उत्साहानं साजरी होत आहे आणि ऐसा चाहू राजमे ज्या सबंतो मिले अन्न छोट बडो सब रविदास रहे प्रसन्न या शब्दावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना एक संविधान अर्पण केलेलं आहे आणि टचेबल ग्रंथ अर्पण केलेला आहे म्हणून महाराजाची ही रॅली आज शहरामध्ये जागोजागी प्रत्येक वार्डामध्ये होत आहे अभिवादनाचा कार्यक्रम दोर सगळीकडं उत्साहानं चालू आहे संध्याकाळी सहा वाजता रॅली शहरातून संजयजी शिरसाट साहेब पालकमंत्री यांच्या आजचे झेंडा झेंडी देऊन शहरामधून मिरवणूक लिहिणार क्रांती चौकापासून सुरुवात होणार आणि पैठण ते महात्मा ज्योतिबा फुले या पुतळ्याजवळ सांगता होणार आहे एवढं सर्वचा प्रश्न असा होता का तर त्या महात्मा वातावरण आहे आणि रविदास महाराजांनी समतेचा संदेश दिला तर तुम्ही या निमित्ताने सर्व समाजांना काय आव्हान कर महाराजांनी समतेचा संदे संदेश याच्यासाठी दिलेला आहे की सर्व तो सर्व माणसं एकच आहे आणि सर्वांना घेऊन चालणारा एकच आहे म्हणून महाराजांनी मानवताला समतेचा असा संदेश संदे दिलेला आहे की समता बंधुत्व हा मानवतावादी हे दिलेला आहे त्यांनी संदेश आम्ही सगळं एक आहोत وان دڠا د کاټا تي رنگا وان دڠا د کاټا تي اي گڠا ۏا باكن تي کاي لاگي گيلاټا रविदास शक्ति अमर रहे गंगा शक्ति अमर रहे हम सब एक हैं हम सब एक हैं जय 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 रविदास जय रविदास जय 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 रविदास जय रविदास जय रविदास जय रविदास जय रविदास